कृषीमंत्री आणि शेतकऱ्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली आहे. कर्जमाफीच्या मुद्द्यावर शेतकरी आणि कृषीमंत्र्यांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली आहे. कोकाटे दिलासा द्यायला गेलेत की शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळायला हे कळत नाही आहे.
तोपर्यंत काय भरायचंच नाही. यापेक्षा बरं मला एक सांगा, आता हे मीडिया चालू आहे, मीडिया समोर असं बोलत नाही.
कृषीमंत्र्यांसमोर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या भावना तीव्र झाल्या असल्याचं बघायला मिळालं.
तुम्हाला कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशाचं काय करता तुम्ही?
शेतकऱ्यांनी यावेळेस कृषीमंत्र्यांसमोर गाऱ्हाणं मांडलंय.
शेतीमध्ये गुंतवणूक आहे एक रुपयाच तरी?
नाही नाही, बिलकुल
सोसायटी कर्ज घ्यायचं, 5-10 वर्ष वाटच पाहिजे कर्जमाफी व्हायची, तोपर्यंत काही भरायचंच नाही.
बूम खाली गेला किरण.
त्यापेक्षा बरं मला एक सांगा, आता हे मीडिया चालू आहे, मीडिया समोर असं बोलत नाही. तुम्हाला कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशाचं काय करता तुम्ही?
किरण, हात ये थोडा खाली.
शेतीमध्ये गुंतवणूक आहे एक रुपयाच तरी?
नाही नाही, बिलकुल नाही, खरंच नाही बरं का.
सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला. आता पोखराच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत, तुम्हाला क्रॉपला पैसे आहेत, शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत.
मी शेतकरी पण मी सांगतो नाहीये. खरं का?
भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार. शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.